श्री स्वामी समर्थ सगळ्यांना हाय नमस्कार. तर आजचा व्हिडिओ काय आहे, स्पेशल काय जेवण आहे ते बघूया. त्याआधी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईबर करा आणि असंच गावाकडचे छान छान मस्त व्हिडिओ बघत राहा. चला मग बघूया.
तरी अशा गरम गरम छान मस्तपैकी भाकरी आणि हिरव्या मिरच्याचा ठेचा कोणाकोणाला आवडताय नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कोणी कोणी खाल्लंय ते पण सांगा. तरी अशा गरम गरम छान भाकरी मस्त करून घेत आहे मी. हे बघा, आणि भाकरी म्हणलं तर सगळ्यांना आवडणारीच राहते गावाकडची. तर अशी छान मस्त फुगली आहे आणि फुगलेल्या भाकरी तर खूपच छान आणि चव लागते आता मस्त भाजून घेतल्यावर. असं मी पटपट भाकरी करून घेत आहे बघा. कोणाकोणाला भाकर आवडते त्यांनी पण नक्की कमेंटमध्ये सांगा. आपल्या भाकरी झालेल्या आहेत आता. आता मिरच्या पण थोड्या मी परतून घेतल्या आहे आणि त्याच्यावर थोडासा लसूण टाकून थोडंसं तेल टाकले आहे, ते पण आता मी हळूहळू परतून घेणार आहे. हे बघा, थोडासा लसूण लाल होऊ द्यायचं, त्यामध्ये तळून घ्यायचं आणि छानपैकी मस्त ठेचा वाटायचं. आणि कोणी कोणी खाल्ले नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कोणाकोणाला भाकरी ठेचा आवडते त्यांनी पण नक्की कमेंटमध्ये सांगा. छान भाजल्यात मिरच्या आपल्या. आता मी थोडंसं शेंगदाणे टाकते आणि ते पण थोडं हलवून घेते, म्हणजे छान असं परतून घेतल्यावर आणि आपला ठेचा खमंग असा छान होईल. हे बघा, असं हळूहळू हलवून घेते मी बा. छान असं आवाज म्हणजे शेंगदाण्याचा असा फटफट आवाज आला की मग नंतर आपले शेंगदाणे एकदम खमंग भाजले जाते. असं छान परतून घेत आहे मी.
खूप दिवस झाले होते ठेचा खाऊन. इकडं भाकरी पण आपल्या तयार आहेत आणि इकडं ठेशाची पण तयारी चालू आहे आपली. मिरच्याचा हिरव्या मिरच्याचा ठेचा तर सगळ्यांना आवडणार आहे, छान मस्त. पण नक्की कमेंटमध्ये सांगा कोणाकोणाला आवडतंय आणि कुणी कुणी खाल्ले ते पण सांगा. आता छान भाजल्यात आपल्या मिरच्या, शेंगदाणे पण खूप छान भाजल्यात. थोडं झाकून ठेवले आहे मी आता ठे मिरच्याला. आता इकडं बेसनची तयारी आहे. कुणी गावाकडं पिठलं पण म्हणतात, कुणी बेसन पण म्हणतात. मी जिरे टाकून घेतले, नंतर लसूण टाकले, नंतर कढीपत्ता टाकले. आता आपल्याला छानपैकी मस्त बेसन करायचे. आता परत इकडं ता कांदा आणि थोडासा टमाटर चिरलेला आहे ते पण टाकून घेत आहे मी. म्हणजे आंबूस छान होते आपलं बेसन. आणि भाकरीवर ठेचा बे बेसन म्हणलं तर खूपच छान आणि सगळ्याला आवडता पदार्थ आहे. तर कुणी गावाकडं पिठलं भाकरी म्हणतात, कुणी बेसन पण म्हणतात. आणि कोणाकोणाला नक्की माहीत नक्की खाल्ला आहे त्यांनी कमेंटमध्ये नक्की सांगा आणि कोणाकोणाला आवडतं आहे त्यांनी पण नक्की सांगा. आमच्याकडं तर गावाकडं भाजी नसली की आधी पहिलं म्हणजे बेसनच म्हणतात, म्हणजे बेसन चला पिठलं हटूया म्हणतात, कुणी बेसन म्हणते. आता थोडीशी हळदी पावडर टाकून घेतली मी आणि छानपैकी असं एकजीव करून घेतली आहे सगळं मिश्रण आपलं. हे बघा, वास तर खूपच छान यायला लागला आहे. थोडं आता आपल्याला जेवढं पाणी लागतंय, म्हणजे जेवढी आपल्याला भाजी लागते तेवढे आपण त्यामध्ये पाणी टाकून घेणार आहे. आता ह्याला आपल्या बेसनला उकळी आलेली आहे पाण्याला. आता थोडं थोडं मी त्यामध्ये हटून घेते बेसन. हे बघा, असं पूर्ण हळू हलक्या हाताने असं कडेला बे गुटुळ्या घेऊन असं फोडायचं.
आणि ठेचा असल्यामुळं काय जास्त काय बेसन नाही लागत, त्यामुळं मी थोडंसंच करून घेतले. खूपच छान झालेला आहे, कलर पण खूप छान आला आहे या बेसनला. आणि कधी पण बेसन करते वेळेस फोडणीमध्ये हळदी पावडर टाकायचं, म्हणजे कलर खूप छान येईल. असं पूर्ण मी एकजीव करून घेत आहे गुटळ्या फोडून हळूहळू. आणि हे हिरव्या मिरच्याचं बेसन आहे बघा. आता आपला ठेचा पण आपण वाटून घेणार आहे आता.
छानपैकी आता चटणी वाटायची आपल्याला हिरव्या मिरचीचा ठेचा.
हे बघा.
हे भाजलेले शेंगदाणे, लसूण आणि थोडंसं मीठ टाकले, मिरच्या आहेत भाजून घेतलेल्या. आता छानपैकी आपल्याला चटणी वाटून घ्यायचं आहे मस्तपैकी. हे माझ्या सासूबाईचा खलबत्ता आहे, त्यांची आठवण आहे. छोटा लहान मस्तपैकी. हे बघा.
परत भात आहे इकडं आणि इथं भाकरी येतात, शेंगदाणे येतं, तळलेल्या मिरच्या येतात, परत हिरव्या मिरचीचा ठेचा आहे. परत दूध साखर घ्यायचं असलं तर इथं दूध आहे, परत इथं साखर आहे, इथं पाणी घेऊन ठेवले भरून, ताट पण घेतली, आता वाढते. आता यायला लागले जेवायला.
त्यांनी पण आले आहेत आणि विजयदादा पण आले आहेत. त्यांनी कामावरून आले आणि विजयदादा रिक्षा घेऊन आलाय, रिक्षा चालवून. आणि तिघासाठी जेवण वाढलेलं आहे. एक ताट माझं आहे, एक विजयदादाचा आहे आणि एक त्याच्या पप्पाचा आहे. तर आता आम्ही जेवण करणार आहे. तुम्ही पण जेवण करा, नक्की कमेंटमध्ये सांगा. बाय.